माऊलीशेठ खंडागळे. आदरणीय शरददादा सोनवणे यांचं आगमन होत आहे.
श्री विघ्नहर सहकारी साखर कारखान्याचे संस्थापक चेअरमन आदरणीय निवृत्ती शेठ शेरकर तथा आपल्या सगळ्यांचे शेठबाबा यांची 95वी जयंती, त्याचप्रमाणे आपल्या विघ्नहर सहकारी साखर कारखाना लिमिटेड जुन्नर आंबेगावचे आपल्या कारखान्याची 42वी वार्षिक सर्वसाधारण सभा या कार्यक्रमाच्या निमित्तानं उपस्थित कारखान्याचे चेअरमन सन्माननीय सत्यशीलदादा शेरकर, व्हाईस चेअरमन अशोकमामा घोलप, सर्व संचालक मंडळ, आपल्या तालुक्याचे माजी आमदार आदरणीय शरददादा सोनवणे, बाजार समितीचे सभापती संजयरावजी काळे, आदरणीय आशाताई बुचके, आदरणीय मंदाताई डांगर, खरं तर नेत्यांची खूप मोठी मांदियाळी व्यासपीठावर उपस्थित आहे. सर्व व्यासपीठावरील नेतेगण, समोर उपस्थित सर्व कारखान्याचे सभासद, शेतकरी, ऊस उत्पादक, कर्मचारी, विशेषत्वानं उपस्थित असलेले पत्रकार मित्र, बंधूंनो आणि भगिनींनो, खरं तर आदरणीय शरदराव लेंडे साहेबांनी कारखान्याच्या उभारणीच्या काळातला काही प्रसंग आपल्या पुढं ठेवलेला आहे. जुन्नर तालुक्यासारख्या ज्या तालुक्यामध्ये औद्योगिक वसाहत उभी राहणं अशक्य आहे, त्या तालुक्यामध्ये आदरणीय शेठबाबांनी आणि त्यांच्या तत्कालीन सहकार्याने कारखान्याचं स्वप्न पाहिलं. केवळ ते स्वप्न पाहिलं नाही, तर ध्येय उराशी बाळगून ते स्वप्नपूर्तीसाठी त्यांनी तालुक्यामध्ये गावोगावी जाऊन शेअर्स गोळा केले आणि कारखान्याची उभारणी केली आणि आज आपला कारखाना अत्यंत चांगल्या परिस्थितीमध्ये आहे. खरं तर आदरणीय दादा आहेत, संजयराव काळे साहेब आहेत, आपल्याला सगळ्यांना फक्त MIDC कळते, महाराष्ट्र इंडस्ट्रियल डेव्हलपमेंट कॉर्पोरेशन. पण काळे साहेब आणि सत्यशील दादा, आपला कारखाना आणि आपली बाजार समिती हे MIDCपेक्षा चांगलं म्हणजे JADC, Junnar agriculture development corporation. आता GMRPमुळे आपल्याकडे MIDC होऊ शकत नाही, हे आपल्या सगळ्यांना सत्य पटलेलं आहे. त्याच्यामुळं आता या माध्यमातून, या दोन्ही संस्थांच्या माध्यमातून जुन्नर ॲग्रिकल्चर डेव्हलपमेंट कॉर्पोरेशन हे आपल्याला स्थापन झालेली असं समजून आपण काम करणं गरजेचं आहे. खरं तर कारखान्याच्या माध्यमातून अनेक शेतकऱ्यांच्या प्रपंचाला उभार देण्याचं काम आदरणीय शेठबाबांनी, आदरणीय अण्णांनी केलं आणि ते पुढे चालवण्याचं काम आपल्या सगळ्यांचे युवा सहकारी सत्यशीलदादा शेरकर हे करतात.
कारखान्यामध्ये वेगवेगळे प्रयोग राबवत असताना पलीकडे फेटे बांधलेले आपण आपले अनेक सहकारी बंधू भगिनी पाहतोय. कारखान्यात वेगवेगळे प्रयोग करत असताना प्रथमतः 100 टन, 110 टन, 120 टन कमी एकरेजमध्ये अधिकचं उत्पादन घेणाऱ्या मान्यवर शेतकऱ्यांचा सन्मान देखील कारखान्याच्या वतीने केला जातो आणि ते तसंच होत नाही, त्याच्यासाठी कारखान्याच्या वतीनं खूप चांगल्या पद्धतीचं मार्गदर्शन करण्याचं काम देखील कारखान्याच्या माध्यमातून होत असतं. वेगवेगळ्या गट ऑफिसच्या माध्यमातून वेगवेगळ्या ठिकाणी जाऊन सेमिनार्स घेतले जातात, तांत्रिक माहिती दिली जाते आणि त्यामुळे निश्चितपणानं ऊसाचं उत्पादन आपल्या परिसरामध्ये, आपल्या विघ्नहर आंबेगावमध्ये खूप चांगल्या पद्धतीनं वाढलं आहे. कारखान्याची गाळप क्षमता देखील उत्तम पद्धतीनं चालू आहे. खरं तर मगाशी सांगितल्याप्रमाणे नॅशनल फेडरेशनचा तांत्रिक क्षमतेचा मला वाटतं देश पातळीवरचा दुसरा पुरस्कार आपल्या कारखान्याला मिळाला आहे आणि हे आपल्यासाठी गौरवाची गोष्ट आहे. हे असंच सहज साध्य किंवा शक्य होत नाही. संचालक मंडळ आपल्या परीनं काम करतं, पण कर्मचाऱ्यांचा देखील त्याच्यामध्ये अत्यंत चांगला असा वाटा राहतो, शेतकऱ्यांचा त्याहून अधिक चांगला वाटा राहतो आणि म्हणून या सहकारी संस्था चालवत असताना सगळ्यांनी एकमेकाच्या हातात हात घालून पुढे जाणं आवश्यक असतं आणि ते काम या आपल्या विघ्नहर सहकारी साखर कारखान्याच्या माध्यमातून घडतंय. खरं तर आदरणीय शेठबाबांनी घालून दिलेली शिस्त वारसा, अण्णांनी घालून दिलेली शिस्त वारसा पुढे घेऊन जाण्याचं काम सत्यशील दादांच्या माध्यमातून आज आपण कारखान्याच्या माध्यमातून बघतोय. आदरणीय शेठबाबांचा स्वभाव, आदरणीय शेठबाबा जरी खासदार झाले होते परंतु ते कायम जमिनीवर असायचे आणि अत्यंत साधं भोळं. मी मागेही सांगून गेलो की शेठबाबांकडे पाहिलं की लालबहादूर शास्त्रींचं व्यक्तिमत्व आठवावं अशा प्रकारचं खरं तर त्यांचं व्यक्तिमत्व आपण सगळ्यांनी पाहिलेलं आहे. हा कारखाना पुढे घेऊन जाण्याची जबाबदारी आपल्या सगळ्यांची आहे आणि म्हणून उपस्थित आपल्या सगळ्यांच्या वतीनं, माझ्या वतीनं, शिवसेना जुन्नर तालुका कृषी उत्पन्न बाजार समितीच्या वतीनं आदरणीय शेठबाबांना विनम्र अशा प्रकारचं अभिवादन.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.